राव, तुम्हीच मित्रमंडळी बोलवून घेतली. बरं जाऊ द्या. हा, सगळे आली का आपली?
सगळे आले ते.
हा
एकदम समधी आले ते.
तर आपल्या जीवाचा मित्र तो नंदा पाटोळ्याला घ्या बोलून.
हो हो,
तो गावचा कार्यकर्ता आहे, मेन माणूस आहे आणि त्याने यंदा काय सुधारणा केली ती तुम्ही विचारा.
हा बोलवा, विचाराय पाहिजे.
ओ नंदा पाटोळे,
कोण आहे रे?
कोण आहे ग?
ए राम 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 राम.
राम राम.
अरे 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 अरे, गावची गाव जिवंत भेटलं बाबा.
तर काय मग मेल्याला पाहिजे होतं काय?
नवा एका विचाराने भेटलं म्हणलं काय भानगड आहे?
अहो गावची यात्रा, तुम्ही गावचा कार्यकर्ता, तुम्ही
हा,
हो हो,
गावासाठी काय विकास केला? आणि गेल्या 5 वर्षापासून आपल्या गावची यात्रा बंद पडली
बंद पडली.
अरे या दारूमुळे बंद पडली.
आणि दारू पडली.
नाही हे बरोबर आहे, दारूमुळे यात्रा बंद पडली.
अहो हे झालं, पण गावात हे बघा माणसाची म्हणाय का नाही, वरमाई शिंदर मांडल्यावर वराड शिंदर असतं.
हा
हो हो,
हो तर
आज तू गावचा कार्यकर्ता आहे आणि तुझ्याच बाण गावात दारू पिऊन भांडणं केली तुझ्या,
बर, कुणाच्या? ए बा गावाल्या याला दापा बऱ्या बोलानं सांगतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आईला भांडणं करायला लागले ते काय रे?
मग तुझ्या बापाने धिंगाणा का केला?
बरोबर आहे?
मी गाव पेटवीन आता, माझ्या बापाचे नावच घ्यायचं नाही इथं.
आलं का?
का बरं?
का बरं?
हा
तुझ्याच बाण गावात दारू पिऊन कालवा केला.
अरे माझ्या बापानं दारू प्यायला दिसलं, पण दारू ह्याच्या आईनं त्याला पाजली.
हा, नाही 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 नाही, बरं आमच्याच घरात शिरला नाही.
नाही नाही, हे मात्र गुन्हा आहे. आता असं करा,
काय?
काय करा?
यात्रा होस तर तुझा बाप आणि
हा
हा हा,
ह्याची आई एका खोलीत कोंडा,
खोलीत कोंडा मारा.
यात्रा होस तर म्हणजे भांडणं होत नाहीत.
जायला असं जर पुढारी गावाला मिळालं तर गावाची वेली वाट लागल.
कशी काय?
हा बघा, आता नऊ तरुणांना आता संधी देऊया,
हा
हा
आपण त्यांना मार्गदर्शन करत राहूया.
करत राहूया,
गावाची यात्रा 5 वर्ष दारूमुळे बंद आहे तर या वर्षी तयार करायचीच आणि सर्व सूत्र तरुणांच्या हातात द्यायची.
करायची परत
हा
तयार करायची. पण गेल्या 5 वर्षापासून यात्रा बंद पडली, बाकी शिल्लक कुणाकडे राहिलेली आहे गेल्या 5 वर्षातली?
हो, हाय की माझ्याकडे यादी.
ते ज्याच्या त्याच्याकडे ग्रामस्थाकडे 4 पैसे राहिलेला आहे ती गोळा करा.
हो,
कुणा कुणाकडे राहिले तर सगळे पंच पुढारी इथं आले ती.
अरे तवा पंचायत कमिटीतली सर्व.
बघा बाबा बघा.
हा
हा हे बघा, इथे याद्या 5 9 20 वर्षातल्या आहेत त्या.
हा,
हा असते की.
गोविंद पाटोळे 425 रुपये तुमच्याकडे पाठीमागची बाकी आहे.
हा
माझ्याकडे 425 आहे तर काय 425.
हो,
लगा बोलणाऱ्या माणसाकडे द्यायचं.
तर असं करा, एकदम माझ्याकडनं 500 रुपये घ्या.
शब्बास, गावात राहू नका.
हा.